पहिल्या दिवसाचा गल्ला सांगा, आताचा नका.
पहिल्या दिवसाचा गल्ला, पहिल्या दिवशी तर गिऱ्हाईक पण नाही झालं. म्हणजे जवळजवळ महिनाभर नाही.
बनवून तुम्हीच खाल्लाव का?
हां, म्हटलं नाही झालं तर निदान आपली घरातले खातील अशा हिशोबाने केलं होतं.
नमस्कार ताई.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शीतल विशाल मोरे.
एकंदरीत हा कोणता व्यवसाय हो?
पोळी भाजी, भाकरी भाजी, बुर्जी, अंडा बॉईल, ऑमलेट एवढं मिळतं.
हां. हं. ऑमलेट, हां. बरं, आता याची सुरुवात कधी झाली? ही सुरुवात कशी झाली?
तरी 5 महिने झाले मला चालू करून.
आता 5 महिने झाले.
5 महिने झाले. सकाळी 7ला चालू होतं, 8 वाजता.
हां, हां.
8 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत असतं. फक्त पोळी.
शिक्षण काय झालंय तुमचं?
शिक्षण माझं 10वी झालंय.
मग याच्या अगोदर काय करत होता?
नाही, ह्याच्या आधी गॅरेज आहे मिस्टरांचं, तिथे होते मी.
हां.
पण तिथे नुसतं उभं राहण्यापेक्षा म्हटलं काहीतरी आपण स्वतःचं चालू करू.
म्हणजे हिथंच गॅरेज पण आहे का?
हो, हे गॅरेज आहे आमचं.
हे गॅरेज आणि त्याच्याकडेला हे.
हां, हे.
मग हे सुचवलं सुचवलं कुणी तुम्हाला?
नाही नाही, सुचवलं म्हणजे असं आपलं नाही का, उभं राहण्यापेक्षा काहीतरी करावं, मुलांकडे पण लक्ष राहील, या हेतूने आपलं लक्ष गॅरेजमध्ये पण राहील, त्या हिशोबाने केलं चालू.
हं. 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 प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर पुण्याचेच आहे आम्ही.
पुणेच. काय किती किलो आटा जातो?
तरी मला दिवसाला लागतो 7-8 किलो आटा जातो माझा.
बर.
आणि भाकरी भाकरीचं ज्वारीचं 2-3 किलो लागतं.
आता सुरुवात झाली.
सुरुवात मी पावशेर भाजीपासून केली, म्हटलं होतंय नाही होत.
हां.
पहिलं पावशेर, मग अर्धा किलो, त्याच्यानंतर मग वाढायला लागलं, मग 1 किलो, मग आता 4 किलो, 5 किलो भाज्या.
हां. हं.
आता 5 किलोच्या करते तरी कमी पडतात भाज्या. स्टुडंट लोक येतात, कॉलेजला जाणारे, ऑफिसला जाणारे, सकाळी 8-9च्या दरम्यान येतात बरेच जण डबे घेऊन.
हो. परवडतं का?
परवडतात.
<chuckles>
पहिलं 15 दिवस म्हणजे जवळजवळ 1 महिना गिराईक नाहीच.
हं.
1 महिन्यानंतर कधी वाढायला सुरुवात झाली मला पण नाही कळलं. मग स्टार्टिंगला पहिलं म्हटलं 11 वाजेपर्यंत चालू ठेवावं.
हां.
11 वाजेपर्यंत केलं चालू. त्याच्यानंतर मग 11 नंतर 11चा कधी 1, 1चा कधी 2, आता 3, अजून चालूच आहे कस्टमर.
आता भांडवल भांडवल
हो, भांडवलला तर मी पैसा अजिबात नाही वापरला बाहेरचा. म्हटलं होते नाही होत, आपण नाही का नवीन चालू करतोय.
हं.
आहे ते मी घरातल्या वस्तूंनीच सुरुवात केली.
किती रुपयापासून सुरुवात झाली होती?
म्हणजे जवळजवळ मी फक्त बघायला गेलं तर शेगडी विकत घेतली फक्त, आणि सिलेंडर वगैरे माझी घरची पातेली त्यांनीच सुरुवात केली.
हां. बरं, बरं.
म्हटलं वाढेल तसं पुढं पुढं आपल्याला घेता येतं, पण पहिलाच जर पैसा गुंतवला नाही होते होते, त्यामुळे असं केलं.
हं. सध्या या ठिकाणी कामगार किती आहेत तुमच्याकडे?
कामगार 2. 2, एक मी आहे आणि हे.
2 म्हणजे तुम्ही? म्हणजे तुम्ही मालक ना, तुम्ही पण कामगारच आहे का?
मी पण कामगारच म्हणायचं की आपल्याला मालकागत काय केलं तर मग काय उपयोग ना, कुठल्या कामाला थोडी लाजायचं.
हां. म्हणजे तुम्ही आज एक रोजगार दिला म्हणा.
रोजगारमध्ये.
प्रॉपर इथला पत्ता काय हो?
प्रॉपर इथला पत्ता 314, 314, 301 नवी पेठ, विठ्ठल मंदिरची बरोबर मागची लाईन.
हां. हे पुण्यामधली वेगवेगळी स्टोरी करत असतो या ठिकाणी. सध्या आपण ताईंशी संवाद साधला. त्यांची सुरुवात कशी झाली, कशा पद्धतीने ते एकंदरीत हा व्यवसाय करतात, शून्यातून सुरुवात केलेला आहे.